मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेअंतर्गत जे मुलं काम करतात त्या मुलांना न्याय मिळावा, त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी सहा महिने काम केलेले आहे आणि सहा महिन्यानंतर त्या ठिकाणी आहे त्या मुलांना मुदतवाढ मिळावी आणि त्या ठिकाणी पुढच्या तर मागण्या चार आहेत, पण पहिल्या मागणीमध्येच आम्ही समाधानकारक म्हणजे त्यांच्याकडून एवढा समाधानकारक आम्हाला मला वैयक्तिक समाधानकारक वाटलं नाहीये, तरी तो चेंडू त्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये टाकलेला आहे. त्यांच्याकडलं पूर्ण डिपार्टमेंट आमच्याकडे ह्या ह्या बाबतीसाठी कुठलीही तरतूद नाही आहे. त्यासाठी तुम्हाला विशेष बाबून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल.
सर, आपको ये नहीं लग रहा है कि सरकार काफी लापरवाही कर रही है?
नाही नाही शंभर टक्के निवडणुकीपुरतं आमच्या सगळ्यांचा वापर झालेला असं मला काय हरकत नाहीये. बरोबर. तरी देखील आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना हे घेता जी मुलं आज आठ हजार मुलं या ठिकाणी आलेली आहेत, आठ ते दहा हजार मुलं आज रस्त्यावर उतरतात आणि तरी देखील त्या मुलांचे व्यथा जर मंत्री महोदयांनी जर त्या ठिकाणी जाणून घेत नसतील तर त्या ठिकाणी त्यांना सकारात्मक दृष्टीने कुठली वार्तालाप होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आता कुठले आंदोलन करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं, कारण मुंबईला येऊन आंदोलन करणे आमच्या अंगात ताकद राहिलेली नाहीये. त्यामुळं आहे त्यामध्ये आमचं काम कसं होईल किंवा राज्य लेवलचं किंवा प्रदेशाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करून शंभर टक्के आहे त्या ठिकाणी त्या मुलांना काम मिळण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आम्ही हार मानणारी मध्ये नाहीये, पण त्यांनी जो चेंडू त्यांच्यावर टाकलेला आहे, कारण निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषणा करता येतात, पण घोषणा करता येतात एखाद्या गोष्टीवरती एखाद्या माणसाला जेवायला बसवायचं, अर्धी भाकर पूर्ण झाल्यानंतर परत उठ इथून म्हणायचं, घराला दुसरीकडे जा जेवायला म्हणायचं, हे जर तुम्हाला करायचंच नव्हतं तर हे अगोदरच करायला नाही पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीचं करून या मुलांच्या वरती खेळण्याचा प्रकार, यांच्या जीवावरती खेळण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मी निषेध करतो. पहिली गोष्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने मुलांचं आयुष्याचे सहा महिने परत शिक्षण त्यांना आम्ही देतोय आणि परत शिक्षण सहा महिन्यामध्ये असं कुठली गोष्ट आहे की इतर ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील, असं कुठलं शासन आहे की त्या ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील. सहा महिन्यामध्ये अशी आमची मुलं काय दिवा लावणार आहेत तुमच्याकडे की त्यांना सामान्य माणसाला की त्या माणसाची व्यथा सरकार दरबारापर्यंत मांडण्यासाठी आमची व्यथा आहे की मायबाप आहेत, आम्ही हिंसक करणारी माणसं नाहीत, अत्याचार करणारी माणसं नाहीत, पण मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या मुलांना न्याय मिळवून दिला पाहिजे, ह्या मुलांना हक्काची भाकर यांची जी आहे ती मिळायला पाहिजे. आता पुढचं पाऊल ह्या ठिकाणी मी आलोय. आम्ही माननीय खासदार साहेब राठोड साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, या भागातील ज्या जे क्षेत्रामध्ये जे मुलं काम करतात ते तळमळून पोटतिडकीने काम करतात, सकाळपासून अन्न न खाता, जेवण न करता जेवण न करता काही पाणी देखील नाही. एकेकांची मुलं, लहान लहान मुलं या ठिकाणी आलेली आहेत, त्या सगळ्यांचा जर विचार करता या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊनच आम्ही पुढील दिशा.
नहीं, जर बघा ट्रैवल्स गाड़ी, लग्जरी गाड़ी, अभी इनको वापस जाने के लिए उनके पास पैसा नहीं है. ये सब लोग यहाँ से यहाँ से ये आजाद मैदान से पैदल अपने गांव को जाने वाले हैं. ट्रक मिलेगा, ट्रैक्टर मिलेगा, जीप मिलेगा, जैसा कुछ मिलेगा उसी हिसाब से लोग वापस जाने वाले. इनके जाने के लिए भी पैसा नहीं है और इनको सबको खिलाने के लिए हमारे पास भी पैसा नहीं है.
साहेब, सरकारला काय करणार का जर काय झालं त्याला रस्त्यामध्ये आंदोलनकारीला, कारण चालत जाणार आहे.
आता आमचं आंदोलन नाही, आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, पण आम्ही आमच्या पद्धतीने जाताना सगळे मिळून जाणार आहे, सगळ्या घेऊन जाणार आहे. सरकारने पण त्याच्या बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं, कारण ह्या जर बघितलं परिस्थिती, ह्या मुलांची जर परिस्थिती बघितली तर एवढी बिकट परिस्थिती, सहा महिन्यानंतर ती माणसं करणारच काय? सहा महिने त्या लोकांना जेवण दिलं, बाकी सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही हे कायमची योजना नाही आहे, ही तात्पुरती योजना जर म्हणून जर सांगत असतील तर हे कितपत योग्य आहे? एकीकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, माझ्याकडे क्लिप आहे, तुम्हाला मी ऐकवू शकतोय की त्या क्लिपमध्ये म्हणलंय की तुम्हाला ते क्लिप ऐकवतो, त्या क्लिपमध्ये म्हणलंय की बाबा हे आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी सहा महिन्यानंतर लाडकी बहीण योजना जशी आहे तशी ही योजना देखील आम्ही पूर्णत्व करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. जसे लाडकी बहिणीला आम्ही पैसे दिले तसे लाडकी भावाला देखील आम्ही पैसे देणार आहोत. अशा पद्धतीची भूमिका बघा ना तुम्ही, ऐका, आम्ही आमच्या मनाने बोलतोय असा प्रकार नाही आहे. ऐका
सगळे तर भाव गेले निघून आणि बोललं लाडक्या भावांना पण आम्ही करणार.
ऐका,
देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
मग ह्या ठिकाणी त्यांनी स्वतः सांगितलं की सहा महिन्याचे ट्रेनिंग जॉब झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना कायम करण्यासाठी देखील भावांच्यासाठी देखील ह्या गोष्टी केल्या आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या ह्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या गोष्टी एवढ्या पुरत्याच आहेत का? ह्या सगळ्या गोष्टीवरती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासकाच्या विनंती करून ह्या मुलांना न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.